ससने जय महाराष्ट्र. कराडी कोळी समाज यांच्यातर्फे वारंवार मागणी केली जात होते आपल्याकडे की ताई, आपल्याला इथे कोळीवाड्यासाठी एक श्री गणेश घाट आपल्याला इथे बांधून पाहिजे आहे. खरं तर दादांनी मला सांगितलं, प्रमोद दादांनी, की आनंद थरे साहेब जे उपनेते होते शिवसेनेचे, त्यांनी इथे राखीव जागा आपल्याला करून दिलेली होती. परंतु तो विषय तसाच प्रलंबित होता इतके वर्ष, म्हणजे जवळजवळ एक 15-20 वर्ष झाले असतील दादा, 50 वर्ष झाले, 50 वर्ष झाले असतील. तो विषय तसाच प्रलंबित होता. दादांनी एकदा सांगितलं की ताई, आपल्याला इथे घाटाचं काम करायचं आहे. तर आम्ही सगळ्यांनी मिळून, म्हणजे खरं तर श्रेय हे कोळीवाड्याचंच आहे की हा घाट इथे बनतो आहे. जोपर्यंत आपल्यापर्यंत कुठली माहिती मिळत नाही तोपर्यंत आम्ही देखील समाजसेवक काम करू शकत नाही. तर मी ह्याच्याकरता, म्हणजे हे दैवी कार्य करण्यासाठी तुम्ही मला म्हणजे पुढाकार दिला, ह्याच्याकरता मी कोळी समाजाचे ऋण कधीच आयुष्यात फेडू शकत नाहीये. आणि हे म्हणजे आता कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे देखील खूप खूप शतशत आभार आम्ही मानतो की 30 लाखाचा निधी त्यांनी आम्हाला इथे उपलब्ध करून दिलेला आहे. शिवाय मला सातत्याने जे पण वरिष्ठ नेते मंडळी वारंवार मार्गदर्शन करत असतात, मी आज नाव तर नाही घेऊ शकत आहे, परंतु मी सगळ्यांचे आभार मानते. शिवाय माझ्या वडिलांचं कार्य हे मी पुढे घेऊन जात आहे, याचा मला अभिमान आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय दुर्गा भवानी.